नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, माझ्याबरोबर आहे आता प्रसिद्ध अभिनेता जितेंद्र जोशी.
नमस्कार.
जितेंद्र, आज आपण महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने भेटतोय आणि खूप छान आज दिसतोयस तू.
होय.
आज तुझा costume छान आहे.
<laughs> Thank you thank you thank you.
तर आज तू ह्याच्या आधी बरेच सोहळे अटेंड केलाय, आज तुझ्या मनात काय भावना आहेत?
मी महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा पहिल्यांदा अ, अ, मी येतोय.
बर
याच्या आधी मी एकदा अ, सूत्रसंचालन केलं होतं, पण आत्ता खूप आधी जेव्हा नॉमिनेशन होतं तेव्हा आई गेली होती अवॉर्ड घ्यायला.
बर बर
आत्ता अठ्ठावन्नवा आणि एकोणसाठवा एकत्र होतोय, तर अठ्ठावन्नव्यासाठी मला सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता म्हणून नामांकन आणि एकोणसाठसाठी सर्वोत्कृष्ट कलाकार आणि गीतकार म्हणून आनंद वाटतोय.
अगदी
अ, एकीकडे चोरीचा मामलासारखा चित्रपट, त्यासाठी नामांकन मिळणं, एकीकडे गोदावरीसाठी, तर आनंद वाटतोय.
बरोबर. आणि तुझ्या गोदावरीने तर आंतरराष्ट्रीय पातळीवर मजल मारली, वेगवेगळ्या कॅटेगरीतले पुरस्कार त्यांनी ऑलरेडी पटकावले, तुझ्या कामाचं कौतुक झालं. आज आता त्याचंही कळेल आपल्याला थोड्या वेळात काय होतंय, पण आज त्या भूमिकेकडे बघताना किंवा तुझ्या अभिनयाकडे तुला स्वतःला बघताना काय वाटतं?
होय. मला अजूनही अ, काम करताना असं वाटतं की अजूनही खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे.
बर.
पुरस्कार मिळत राहतात, परंतु अ, मला नेहमीच अ, एक अपूर्णत्वाची भूमिका मनामध्ये एक जाणीव असते की अजून चांगलं काम करायचं आहे, अजून न- दर्जेदार काम करायचं आहे आणि <laughs> वेगवेगळ्या पद्धतीचं काम करायचं आहे अजूनही, असं वाटत राहतं. बाकी काम करताना आपण जे काम करतो तेच अ, खरं सत्य असतं. त्याच्यानंतर पुरस्कार मिळतात, कौतुक मिळतं, अ, टीका होते, हे सगळं बाय प्रोडक्ट आहे असं मला वाटतं.
बर,
जे आपण काम करताना जे करतो तेच सत्य असतं. त्याच्यानंतर हे शाबासकी मिळणं न मिळणं, ह्या मजा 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 आहे सगळी.
आता उरलेल्या चार महिन्यात तुझा कोणता सिनेमा येणार आहे किंवा कोणतं काम आम्हाला बघायला मिळणार?
आ- अजून ते आहे, गुलदस्त्यात आहे, पण आहे बरंच आहे.
ओके, वेळ आहे त्याला, कळेल आम्हाला.
हिंदी मराठी सगळीकडे आहे.
एक अगदी शेवटचा प्रश्न, पण तो फार महत्वाचा आहे म्हणून मी आज तुला विचारतोय. कालपासून आपण अत्यंत अस्वस्थ आहोत सगळे. जो काही भीषण प्रकार बदलापूरचा घडलाय तो आपण कोणी विसरू शकत नाही आणि प्रत्येक संवेदनशील मन हळहळलंय, त्याला राग आलाय, संताप आलाय आणि ह्याच्यावर सोल्युशन काय ते आपल्याला कुणाकडत नाहीये.
नाही, याच्यावर मला मला एवढंच वाटतं, अत्यंत गंभीर पद्धतीची शिक्षा व्हायला पाहिजे.
तुझ्या मनात काय भावना आहे? हम्म.
मी सुद्धा एका मुलीचा बाप आहे.
हम्म.
या अशा घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत.
हम्म.
अतिशय गंभीर पद्धतीचं, म्हणजे सगळ्या अ, अ, राज्यकर्त्यांनी, विरोधी पक्षाने एकत्र येऊन अत्यंत गंभीर पद्धतीची अ, शिक्षा यासाठी योजिली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालवला पाहिजे.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीचे जे काही खटले असतील ते फास्ट ट्रॅकमध्ये चालवून त्याची त्वरित अंमलबजावणी शिक्षेची झाली पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. पण ही जी विकृती आहे जितेंद्र, ती सतत कुठून ना कुठून तरी वर येते, त्याच्यावर काही आपण प्रबोधन करू शकणार आहात?
मला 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 नाही माहिती की मला माणस माणूस हा जनावर सुद्धा असं करत नाही, जनावराला सुद्धा मागे टाकेल अशा पद्धतीचं मी काय सांगू आता, मला मला फार अस्वस्थ मी सुद्धा गेले म्हणजे हीच घटना नव्हे, याच्या आधी है हैदराबादची घटना असेल, त्यानंतर कलकत्त्यात घडली, त्यानंतर अशा आणि या घटना सर्रास घडत आहेत.
आधी घडलेलं आहे, कलकत्त्यात घडली.
मला समजू शकत नाही, आप एक मला कळूच शकत नाही की एक आपलं कुणाचंही बाळ बघितलं की आपल्याला आनंद वाटतो. आपल्याला हे बघा, आता ही छोटीशी मुलगी आहे, मला मला ते माझीच बाळं वाटतात, पण मला I don't know, मला माहीत नाही.
खरंय, आपल्याला माहिती नाहीये. तर जितेंद्र, आपण लवकरात लवकर तू म्हणाला तसा ह्याच्यावर काहीतरी ठोस मोठ्या प्रमाणातली शिक्षा व्हावी जेणेकरून हे प्रकार घडणार नाही. तुला खूप खूप शुभेच्छा आजच्या सोहळ्यासाठी. धन्यवाद.